बालविवाह मुक्त महाराष्ट्र आपला संकल्प या 100 दिवसीय अभियानांतर्गत 14 नोव्हेंबर 2025 रोजी बालदिनाचे औचित्य साधून 90 अंगणवाडी सेविकांना समाज कल्याण हॉल येथे बालविवाह प्रतिबंध शपथ देण्यात आली. यावेळी दीपक ढेपे, बालविकास प्रकल्प अधिकारी हे देखील उपस्थित होते. हे अभियान पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये होण्यासाठी 3 डिसेंबर 2025 रोजी जागतिक अपंग दिनादिवशी सकाळी 11 वाजता सोलापूर जिल्ह्यामध्ये एकाच वेळी ग्रामपंचायत परिसरात बालविवाह प्रतिबंध शपथ घेतली जाणार आहे. या कामी प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालकल्याण विभाग यांनी महात्मा फुले समाजसेवा मंडळ यांनी आज दिलेल्या निवेदनाचा विचार करून सर्व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना पत्र काढले. त्यांनी त्यांच्या स्तरावरून सर्व अंगणवाडी सेविकांना सूचित करण्यास सांगितले. कार्यक्रमाचे निवेदन रजनीगंधा गायकवाड, जिल्हा समन्वयक, महात्मा फुले समाजसेवा मंडळ करमाळा यांनी केले. कार्यक्रमाचे सर्व नियोजन सुजाता कांबळे हे बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यासोबत मिळून करणार आहेत.
सर्वांचा एकच नारा, सर्वांचा एकच नारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.